300, 3400, 4000, 4100, 4200, 4300, 4400, 4500, 4600, 4700, 4800, 5000, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600,
3700, 3800, 4100, 4200, 4300, 4400, 4500, 46, 47, 5000 करा. 5200, 5400, 5600, माझे झाले. 5800 करा.
5700, 5800, पुरे 6000 रुपये, 6000 रुपये हे बी.
करा मग. या 2500 रुपये.
3000 रुपये, 2100, 3200, 3300, 3400, 3400, 3500 रुपये, 3600 रुपये, 51 रुपये, 3700 रुपये, पुरे 3800 रुपये, 3800 रुपये हे बी.
2100, 3300, 51, 3700, 3800 करा. या 2000 रुपये.
बोला 2000 रुपये, 2100,
2100,
2500,
2500, 2551, 2600, 2651, पुरे 2700 रुपये, 2751, 2800 रुपये, 2810 रुपये, 2820 रुपये, 2800 देऊ का?
2600, 2600, 51, 2700, 2800 करा. 20 करा.
2851 रुपये, 2851 रुपये हे बी.
चला 35 झाली, 35.
मला उद्या पण रेट द्यायचे, आजच नाही द्यायची, ध्यानात ठेवा.
चला घ्या.
500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये गणेश
51, 1600, 51,
1650,
1650, 60, 70, 75, 1700, 1751, 1800, 51, 1900, 51, 2000 रुपये, 2011, 51, 61, 71, 81, 2100, 21,
1700, 10, 61, 10, 1900, 10, 61, 61, 21,
2200 लावा.
2200 रुपये, 2200 रुपये हे बी.
म्हणा. चला 36 झाली पुढची. या या बाजूला या.
बोला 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 बोला, या इकडून या, बोला.
शेठ 1100 रुपये घ्या आपले.
बोला, इथे या, इथे इथे या, इथे.
1100 रुपये या.
1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये,
51, 51, 51 करा.
1350,
51 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1700 रुपये, 11 रुपये, 21, 51 रुपये, पुरे 1800 रुपये, 1800 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 1850 रुपये अमोल.
1400, 61, 10 करा. 1600, 10 करा. 21, 51, 1700 करा. 21, 1800 करा. 50 करा म्हणजे.
1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 1250, 1260, 1300 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये हे बी.
51, 1200, 10 करा. 20, 50, 60, 1300 करा शेठ.
1200.
1200 रुपये.
51.
51 रुपये.
1300.
1300 रुपये.
51.
51 रुपये.
1400.
1400 रुपये.
51.
51 रुपये.
1500.
1500 रुपये.
51.
51 रुपये.
1600 करा.
पुरे 1600 रुपये. 1610. 20, 30, 40.
शेट 50 करून म्हणा आपल्याला.
1650 रुपये. 1660 रुपये.
75 करा आपले.
1675 देऊ का?
या 1700 रुपये पुरे.
म्हणा समोर
1700 देऊ ना.
PS करा.
हा.
1700 रुपये PS.
चला 51.
51 रुपये. 900.
51.
900. 1000 रुपये.
10.
1010.
20.
20, 30, 40, 50, 60, 70, 75.
50. 1100.
1100 रुपये.
11 करा.
1111.
21.
21, 31, 51.
51. 61.
1200 रुपये. 1200 रुपये SK.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.